आता आपण ज्या ठिकाणावरती उभे आहात, समोर जे आपल्याला खाली तळं पाहायला मिळतं, याला म्हटलं जातं गंगासागर तळं. गंगासागर तळं म्हटलं तर छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्ट आले होते. याने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं होतं. राजाने अभिषेक घातला, पाणी उरलं, सोडलं याच्यात. पाणी सोडताना गागा भट्टाने याच्यावर कविता रचली. ती कविता अशी होती, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, चलिले झाले तीर्थांची भर, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बाराही महिने पाणी याच्यामध्ये असतं. याला म्हटलेलं आहे गंगासागर तळ. रायगडावर पायरी पायरी मोजत आलो आपण. मग रायगडावर येताना पाईपलाईन बघितली का सर्वांनी? या पाईपलाईन पाहिल्यानंतर मनात शंका येते की रायगडावरती खालून पाणी येते नाही का? तर तसं नाहीये. रायगड किल्ल्यावरून आजही खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतो. एवढं मोठं पाणी रायगडावरती आहे. त्याला म्हटलेलं आहे गंगासागर तळ. पस्तीस फूट खोल, एकशे चौऱ्याऐंशी मीटर याचा घेरा आहे. समोर या दोन उंच इमारती आहेत, त्याला म्हटलं जातं विजयस्तंभ मनोरे. त्यावेळेस इलेक्ट्रिक सोलर ऊर्जा हा प्रकार नव्हता.